नमस्कार, मी डॉक्टर सौरभ पटवर्धन, नंदादीप नेत्रालय येथे मी नेत्रतज्ञ म्हणून काम करतो. आत्ता तुम्ही नुकताच माझा एक व्हायरल झालेला व्हिडिओ पाहिलाच असेल आणि जो आहे आपल्या वेगवेगळ्या उत्सवांमध्ये जे लेझर लाईट्स वापरले जातात आणि ज्याच्यामुळे डोळ्यांवर ज्याचे दुष्परिणाम होतात त्याविषयी.
नमस्कार, मी डॉक्टर सौरभ पटवर्धन आणि मी आत्ता बोलतोय स्पेनमधून, जिथे ही युरोपियन कॉन्फरन्स सध्या होत आहे आणि तिथे मी काही व्हिडिओज प्रेझेंट करणार आहे. पण या व्हिडिओमध्ये मी थोडक्यात सांगणार आहे की ज्यावेळी मी या कॉन्फरन्समध्ये येतो आणि माझे बरेच मित्र बाहेरच्या देशात आहेत जे खूप चांगले नेत्रतज्ञ आहेत, स्पेशालिस्ट आहेत, आणि त्यांना ज्यावेळी मी सांगतो की आमच्या भागामध्ये किंवा आमच्या देशात असे प्रकार होतात की ज्याच्यामध्ये डॉल्बी सिस्टीमचा वापर होतो, तसंच त्याबरोबर लेझर्सचा वापर होतो, ते सुद्धा मिरवणुकीमध्ये, आपल्या गणपती उत्सवामध्ये सुद्धा, इतर उत्सवात सुद्धा. आणि हे लेझर्स आपल्या डोळ्याला घातक असतात. म्हणजे आमच्याकडे असे बरेच पेशंट येतात, अगदी तरुण मुलं येतात ज्यांच्या पडद्याला ह्या लेझरमुळे छिद्र पडलेली असतात, ब्लिडिंग झालेलं असतं आणि काही लोकांची दृष्टी आयुष्यभरासाठी कमी होते. त्यामुळे अशा गोष्टी सांगितल्यावर ते म्हणतात की अशा गोष्टींना तुमचे गव्हर्नमेंट कशी काय परवानगी देते किंवा तुमचे लोक असे कसे काय वापरतात जे सामान्य लोकांना त्रासदायक आहेत आणि त्यांना कळतही नाही की याचे धोके किती आहेत. तर यामुळे माझं सगळ्यांनाच आवाहन आहे की अशा लेझर लाईटचा वापर तुम्ही मिरवणुकीत किंवा पार्टीच्या जागी करू नका आणि तसंच जे लोक वापरत असतील त्यांनाही याविषयी जागृती निर्माण करा की या गोष्टींना कुणालाही फायदा होणार नाही आहे आणि त्यामुळे नुकसानच होईल. धन्यवाद.
हे लेझर लाईट्स म्हणजे नेमकं काय ते या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार. तर शोसाठी किंवा विविध उपयोगांसाठी लेझर लाईट्स जे वापरले जातात त्याचे विविध प्रकार आहेत. याच्यामध्ये जो क्लास 1, क्लास 2 आणि क्लास 3R हे जे प्रकार आहेत ते आपल्या डोळ्यांसाठी जास्त धोकादायक नसतात. याची जी पॉवर असते ती 3-5 मिलीवॅटपेक्षा कमी असते. क्लास 2 आणि क्लास 3R हे व्हिजिबल लाईट असले तरी त्याचा आपल्या पडद्यावर किंवा डोळ्यावर काही दुष्परिणाम होत नाही, त्यामुळे हे आपल्यासाठी सेफ असतात. याचं एक्झाम्पल द्यायचं झालं तर जसं आपण काही लेझर पॉइंटर्स वापरतो, तुम्हाला माहीत असेल की शाळांमध्ये किंवा कॉलेजेसमध्ये किंवा प्रेझेंटेशनच्या वेळी आपण हे वापरतो, तर हे डोळ्यासाठी सेफ असतात. परंतु क्लास 3B आणि क्लास 4 हे जास्त पॉवरचे लेझर जे असतात ते आता आपल्याला दिसतं की काही लेझर शोजमध्ये किंवा उत्सवांमध्ये वापरले जातात, पण हे वापरणं धोकादायक असतं कारण ह्याची पॉवर जास्त असते आणि त्याच्यामुळे आपल्या पडद्याला छिद्र होऊ शकतात, ब्लिडिंग होऊ शकतं आणि त्यामुळे आपली दृष्टी जी आहे ती कायमची कमी होऊ शकते. आणि हे कोणाला होतं? हे असं नाही की त्या लेझरच्या जवळच उभारलेल्या व्यक्तीला होतं, ह्या लेझरचा परिणाम हा बऱ्याच दूरवरपर्यंत पण होऊ शकतो. याच्यासाठी काही नियम केलेले असतात. जर कुठल्याही शोमध्ये हे वापरायचे असतील तर त्याला काही विशिष्ट नियम असतात. जसं जे लोक आहेत त्यांच्यावर हा लेझर डायरेक्टली पडता कामा नये, ते तुम्ही वर हवेमध्ये म्हणजे स्कायमध्ये तुम्ही ते सोडू शकता, जिथे सेफ असतात किंवा त्याला स्कॅनिंग प्रोग्राम्स केलेले जातात, त्याच्यामुळे जास्त काळ तो कुणाच्याही डोळ्यावर पडणार नाही. परंतु अर्थातच आपल्या इथे बरेचसे नियम हे पाळले जात नाहीत, त्यामुळे अशा लेझर्सना शक्यतो बंदी आणलेली कधीही चांगली. अर्थात प्रशासन हे काम करेलच, पण तुम्हाला माहितीच आहे की प्रशासन बऱ्याच ठिकाणी हे करू शकतंच असं नाही. काही वेळा प्रशासनाने नियम केले असून सुद्धा हे वापरले जातात. जर तुम्हाला असं जाणवलं कुठल्याही उत्सवामध्ये किंवा मोर्चामध्ये किंवा काही जे फंक्शन्स असतात, सेरेमनीज असतात, तिथे असे जर लेझर्स वापरले जातात तर तुम्ही स्वतःचा बचाव कसा करावा हे फार महत्त्वाचं आहे. तर या लेझर लाईट्सकडे तुम्ही डायरेक्टली कधीही बघू नका. दुसरं, ह्या बऱ्याचदा बायस्टँडर्सना म्हणजे ज्यांचं लक्ष नसतं त्यांनाही ह्याचा त्रास होतो. खास करून लहान मुलं असतात किंवा तरुण मुलं असतात ज्यांचा तसा या उत्सवाशी संबंध पण नसतो, पण ते बाजूनी जात असतात आणि त्यांना अचानक त्या डोळ्यावर हे लेझर लाईट पडल्यामुळे सुद्धा जे डोळ्याला अपाय होऊ शकतात. तर त्यांनी खास करून या लेझर लाईटकडे डायरेक्ट पाहणं हे शक्यतो टाळावं. आपले जे पोलीस मित्र आहेत, आपल्याला माहिती आहे की या उत्सवाच्या काळात बरेच पोलीस हे बंदोबस्तासाठी तैनात असतात. बऱ्याचदा त्यांना खूप जास्त ड्युटीज कराव्या लागतात आणि त्यांनाही ह्या उत्सवामध्ये या लेझर लाईट्सचा सामना करावा लागतो. तर त्यांनीसुद्धा थोडंसं काळजी घ्यावी, कारण ते सतत या भागात फिरत असल्यामुळे त्यांनासुद्धा या लेझर लाईटचा त्रास होऊ शकतो. तर सर्वच नागरिकांनी जर असे लेझर लाईट कुठल्याही मोर्चात, मिरवणुकीत वापरत असतील तर स्वतःची काळजी जरूर घ्या. अर्थात आपण आपल्या नेत्रतज्ञ संघटनेद्वारे प्रशासनाला अशी विनंती केलेलीच आहे, क्लास 3 आणि क्लास 4B लेझर्सना कुठले तरी प्रतिबंध घालावेत आणि जेणेकरून आपल्या नागरिकांना याचा त्रास होऊ नये याची प्रशासनानं काळजी घ्यावी. धन्यवाद.